आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरातील मुख्य रस्त्याचे काम काही महिन्यांपासून बंद पडले आहे. या बंद पडलेल्या कामामुळे नागरिकांना नाहक त्रास होत आहे. या रस्त्याचे काम अपूर्ण आहे, यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. वाहनांमध्ये रोजचेच लहान मोठे अपघात होऊन वाहनांचे नुकसान होत आहे, तर अपघात काहींना दुखापती झाल्या आहेत. अपूर्ण रस्त्याच्या कामामुळे धुळीचे साम्राज्य निर्माण झाले असून त्या रस्त्याने जात असताना श्वास घ्यायला त्रास होतो. रस्त्याच्या कडेला असलेल्या दुकानांवर तर बारीक धुळीचे थर साचलेला असतो. रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यामुळे रस्त्यावरती खड्डे पडले असून या खड्ड्यातून जात असताना अक्षरशः मणक्याचे आजार उद्भवले आहेत. त्यामुळे अनेकांना मणक्याचा त्रास जाणवू लागले आहेत. सटाणा शहर हे तालुक्यातील मोठी बाजारपेठ असल्यामुळे आजूबाजूतील ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावरती नागरिक हे आपल्या कामानिमित्त येत असतात. यामुळे या मुख्य रस्त्यावरून जाताना मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होऊन प्रदूषणाचा प्रश्न निर्माण होत आहे. शेतकरी वर्गाला आपला शेतीमाल आणण्यासाठी या मार्गाचा वापर करावा लागत असल्यामुळे त्यांनाही रस्त्यावरून मार्ग काढत असताना कसरत करावी लागत आहे. या रस्त्याच्या बंद पडलेल्या कामामुळे सटाणेकरांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. अनेक संघटनांनी व व्यापारी वर्गांनी या रस्त्याचे काम सुरू करावे म्हणून निवेदन देखील दिले आहे, परंतु प्रशासन आणि ठेकेदारांकडे याकडे लक्ष नाही. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती समितीचे संचालक जयप्रकाश दगाजी सोनवणे यांनी बागलाणचे तहसीलदार कैलास सावडे यांना निवेदन दिले आहे. सदर ठेकेदाराने दिनांक सात जानेवारी पर्यंत कामाला सुरुवात केली नाही तर आम्ही आमरण उपोषणास बसण्याचा इशारा जयप्रकाश सोनवणे, अरविंद सोनवणे, भूषण सूर्यवंशी, अप्पा सोनवणे, गौरव वाघ, राजन चौधरी, अनिल पाकळे, भरत काटके, राजन चौधरी, विक्रम पाटील, गणेश सोनवणे, सचिन सोनवणे, किरण सोनवणे, भैया सोनवणे यांनी दिला आहे. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.